ही गोष्ट आहे एका वर्षापूर्वीची, जेव्हा आम्ही सारे मित्र गावातल्या शिवजयंती उत्सवाच्या तयारीसाठी एकत्र यायचो. गप्पांच्या ओघात गावातल्या मजेदार किस्से, थोडी चेष्टा, मस्करी आणि काही लहान सहान गॉसिप्स व्हायच्या. असंच एकदा गप्पा मारत बसलो असताना समोरून एक आकर्षक व्यक्तिमत्वाची तरुणी बाईकवरून गेली. तिच्या स्टाईलने सगळ्यांचं लक्ष वेधलं. आम्ही विचारलं, ही कोण? तेव्हा कळलं, ही आहे माया, गावातली एक स्मार्ट आणि आत्मविश्वासाने भरलेली व्यक्ती. तिचं व्यक्तिमत्व इतकं प्रभावी होतं की कोणाच्याही नजरेतून ती सुटत नसे. माझ्या मनात तिच्याबद्दल कुतूहल जागं झालं. मला तेव्हा असं वाटत होतं की आयुष्यात कोणीतरी खास भेटावं आणि मायाला पाहून वाटलं, कदाचित ही तीच व्यक्ती असेल जी माझ्या आयुष्याला नवा रंग देईल. घरी गेल्यावर मी लगेच मायाची सोशल मीडियावर शोधाशोध सुरू केली. थोड्या प्रयत्नांनंतर मला तिचं इंस्टाग्राम अकाउंट सापडलं. मी तिला फॉलो रिक्वेस्ट पाठवली आणि दोन दिवस वाट पाहिली. अखेर तिने माझी रिक्वेस्ट स्वीकारली आणि मला फॉलोबॅकही केलं. पण आता प्रश्न होता, पुढे कसं बोलायचं? मी सुरुवातीला तिच्या स्टोरीज लाईक करायला सुरुवात केली, पण तिने माझ्या स्टोरीजकडे फारसं लक्ष दिलं नाही. मग मला एक कल्पना सुचली. मी ठरवलं, असं काहीतरी स्टेटस टाकायचं जे तिचं लक्ष वेधून घेईल. मी थोडे मजेशीर, थोडे गूढ स्टेटस प्रायव्हसी मोडमध्ये टाकायला सुरू केले. आणि बघा, तिने ते स्टेटस पाहिलं, पण काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मी लगेच ते स्टेटस डिलीट केलं आणि मनात म्हणालो, आता कदाचित ती अनफॉलो करेल. पण तसं काहीच झालं नाही. माझी हिंमत वाढली. मी पुन्हा काही स्टेटस टाकले, पण ती फक्त पाहायची, रिॲक्ट करायची नाही. शेवटी मी हार मानली आणि विचार केला, हा प्लॅन कामी येणार नाही. पण शिवजयंती जवळ आली आणि मी एक छान स्टेटस टाकलं, शिवाजी महाराजांचा फोटो आणि एक प्रेरणादायी कोट. रात्री झोपी गेलो. सकाळी उठलो तर बघतो, मायाचा मेसेज. ती म्हणाली, खूप छान स्टेटस. मी लगेच रिप्लाय केला, thanks. आणि तिने पाठवलं, गुड मॉर्निंग. मी संधी सोडली नाही आणि तिला परत गुड मॉर्निंग पाठवलं. तिथून आमचं बोलणं सुरू झालं. आम्ही गप्पा मारायला लागलो. सुरुवातीला तिला माहीत नव्हतं की मी तिच्याच गावातला आहे. नंतर बोलता बोलता कळलं आणि आमचं बोलणं आणखी रंगत गेलं. एकदा ती मला म्हणाली, तुझ्या किती गर्लफ्रेंडज आहेत? मी हसत म्हणालो, एकही नाही. ती म्हणाली, खोटं बोलू नकोस. मी खरं सांगितलं, तुझ्याशी काय खोटं बोलायचं? मग तिने विचारलं, तुला कशी गर्लफ्रेंड हवी? मी हसत म्हणालो, तुझ्यासारखी, जी दिसायला आणि व्यक्तिमत्वाने अप्रतिम असेल. ती लाजली आणि म्हणाली, खरंच? मला खुश करण्यासाठी बोलतोयस ना? मी म्हणालो, नाही, तू खरंच खूप छान दिसतेस. ती thanks म्हणून ऑफलाईन गेली. शिवजयंतीच्या उत्सवात मी मंडपात एकटा बसलो होतो. रात्रीचे दहा वाजले होते. माया तिच्या मुलाला घेऊन मंदिरात दर्शनासाठी आली. मला पाहून ती थांबली आणि आम्ही थोडं बोललो. मी विचारलं, आता ऑनलाईन का दिसत नाहीस? ती म्हणाली, माझा नवरा घरी असतो. त्याला नाईट शिफ्ट आहे आणि तो थोडा संशयी आहे. मी बरं म्हणालो आणि ती दर्शन घेऊन निघून गेली.
तीन दिवसांनी तिचा मेसेज आला, हाय, काय करतोयस? तिथून आमचं रोजचं चॅटिंग सुरू झालं. रोज दोन तीन तास गप्पा. मी विचार केला, आता फक्त बोलणं पुरे, भेटायचं विचारूया. मी तिला म्हणालो, एक पर्सनल प्रश्न विचारू? ती म्हणाली, विचार ना, कसला औपचारिकपणा. मी हिंमत करून विचारलं, तू तुझ्या वैवाहिक आयुष्यात खुश आहेस का? ती म्हणाली, हो, का असं विचारतोस? मी म्हणालो, तू कधी तुझ्या नवऱ्याबद्दल बोलत नाहीस, त्याची तारीफ करत नाहीस. ती म्हणाली, आमचं फारसं पटत नाही, सतत भांडणं होतात. मी विचारलं, का होतात भांडणं? ती म्हणाली, नवरा बायकोचे प्रॉब्लेम्स असतात. तुला सांगितलं तर, तू माझा मित्रच आहेस ना? मी म्हणालो, मग सांग ना. ती थोडं थांबली आणि म्हणाली, तो मला खुश ठेवू शकत नाही. मी हिंमत करून म्हणालो, मग मी तुला खुश करू शकतो का? ती म्हणाली, काय बोलतोस तू? तुला समजत नाही का? मी म्हणालो, हो, मला समजत नाही. माझी मैत्रीण खुश नसेल तर मी तिला खुश करू शकतो. ती म्हणाली, नको, काही प्रॉब्लेम होईल. मी तिला खात्री दिली, काही होणार नाही, तू फक्त हो म्हण. ती म्हणाली, बरं, चालेल. माझा आनंद गगनात मावेना. मला जे हवं होतं ते आता खरं होणार होतं. मी तिला विचारलं, मग कधी भेटायचं? ती म्हणाली, माझ्या नवऱ्याला आता फर्स्ट शिफ्ट आहे. मी सकाळी दहा वाजता मुलाला शाळेत सोडते आणि दुपारी तीन वाजता घ्यायला जाते. त्या वेळेत भेटू. मी म्हणालो, ठीक आहे, मी एक रूम बुक करतो. तिने होकार दिला. मी रूम बुक केली आणि तिला मेसेज केला. ती म्हणाली, साडेनऊ वाजता येते. त्या रात्री मला झोपच आली नाही, इतका उत्साह होता. सकाळी उठलो, आंघोळ केली, तयार झालो आणि ठरलेल्या जागी पोहोचलो. माया तिथे एका सुंदर ड्रेसमध्ये उभी होती. आम्ही रूममध्ये गेलो, पण मला खूपच धडधड होत होती, कारण ही माझी पहिलीच वेळ होती. आम्ही बेडवर बसलो आणि बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, मला खूप भीती वाटते. मी म्हणालो, मला पण, पण टेन्शन नको, सगळं ठीक होईल. मी तिला जवळ घेतलं आणि आम्ही एकमेकांना मिठी मारायला सुरुवात केली. ती पण मला साथ देऊ लागली. आम्ही एकमेकांच्या सहवासात हरवून गेलो. ती म्हणाली, तू किती छान आहेस. मी तिच्या व्यक्तिमत्वाचं कौतुक करत होतो आणि ती माझ्या भावनांना प्रतिसाद देत होती. ती म्हणाली, माझ्या नवऱ्याने मला कधी असा अनुभव दिला नाही. आम्ही त्या सुंदर क्षणांचा पूर्ण आनंद घेतला. ती खूप खुश झाली. पहिल्या अनुभवानंतर आम्ही थोडं थांबलो, पण तिने पुन्हा माझ्या भावनांना हात लावला आणि आम्ही दुसऱ्या वेळेस सुंदर अनुभव घेतला. ती म्हणाली, मला असं खुश वाटतंय जसं कधी वाटलं नव्हतं. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्या वेळेचा आनंद घेतला. दुसरा अनुभव वीस मिनिटं चालला आणि आम्ही हसत खेळत होतो. नंतर आम्ही रूममध्ये जेवण मागवलं, एकमेकांना घास भरवले आणि गप्पा मारल्या. रात्रीचे अडीच वाजले म्हणून आम्ही आवरलं आणि बाहेर पडलो. त्या रात्री तिचा मेसेज आला, हा माझ्या आयुष्यातला सर्वात सुंदर दिवस होता.
मी कधीच इतकी खुश झाले नव्हते. लव्ह you. मी पण लव्ह you म्हणालो. त्यानंतर आम्ही जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा भेटायचो, सिनेमाला जायचो आणि एकदा तर एका थीम पार्कलाही गेलो. त्या दिवसांच्या आठवणी आजही माझ्या मनात ताज्या आहेत. माया आणि मी एकमेकांच्या सहवासात इतके रंगून गेलो होतो की आयुष्य नव्याने सुरू झाल्यासारखं वाटत होतं. पण हे सगळं सोपं नव्हतं. मायाच्या नवऱ्याच्या संशयामुळे आम्हाला नेहमी सावध राहावं लागायचं. तरीही आम्ही आमच्या नात्यातील प्रत्येक क्षण जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करत होतो. मी विचार करायचो, हे नातं फक्त शारीरिक जवळीकतेपुरतं नाही, तर आम्ही एकमेकांना भावनिक आधार देत होतो. माया मला सांगायची, तू मला इतकं समजतोस की माझ्या नवऱ्याने कधीच प्रयत्न केला नाही. मी तिला प्रोत्साहन द्यायचो, तू खूप मजबूत आहेस माया. तुझ्या आयुष्यात तू जे हवं ते मिळव. खुश राहण्याचा हक्क प्रत्येकाला आहे. हे बोलणं आम्हा दोघांनाही प्रेरणा द्यायचं. मी स्वतःला सांगायचो, जीवनात जोखीम घेतल्याशिवाय काही मिळत नाही. हे नातं मला शिकवत होतं की धैर्याने पुढे जाणं किती महत्त्वाचं आहे. एक दिवस आम्ही ठरवलं, शहराबाहेर एका छोट्या ट्रिपला जायचं. माया तिच्या मुलाला शाळेत सोडून येणार होती आणि मी कार घेऊन तिला पिकअप करणार होतो. सकाळी नऊ वाजता मी तिच्या घराजवळ थांबलो. ती आली, एकदम फ्रेश दिसत होती. हलक्या रंगाचा ड्रेस आणि सनग्लासेस. चल, आज मजा करूया, मी म्हणालो. ती हसली आणि कारमध्ये बसली. आम्ही एका जवळच्या हिल स्टेशनकडे निघालो, जिथे गर्दी कमी आणि निसर्ग भरपूर होता. रस्त्यात गाणी ऐकत, हसत खेळत गेलो. माया म्हणाली, मला असं फ्री वाटतंय जसं वर्षानुवर्षांच्या तुरुंगातून मुक्त झाले. मी तिचा हात धरला आणि म्हणालो, हे आयुष्य आहे माया. प्रत्येक दिवस नवीन संधी देतो. आपण त्याचा फायदा घ्यायचा. हे बोलणं मला स्वतःलाही प्रेरणा देत होतं, कारण मी माझ्या आयुष्यातील एकटेपणाला सामोरं जात होतो. हिल स्टेशनवर पोहोचलो तेव्हा दुपार झाली होती. आम्ही एक छोटी हॉटेल बुक केली, जिथे खिडकीतून डोंगर आणि धबधबा दिसत होता. रूममध्ये गेलो आणि माया मला मिठी मारून म्हणाली, thanks, हे सगळं आयोजित केल्याबद्दल. मी तिला जवळ घेतलं आणि आम्ही एकमेकांच्या सहवासात हरवून गेलो. त्या क्षणी मी तिला सांगितलं, माया, तू खूप खास आहेस. तुझ्यात इतकी ऊर्जा आहे की तू काहीही करू शकतेस. तुझ्या वैवाहिक आयुष्यातील समस्या तात्पुरत्या आहेत, पण तुझी खुशी कायमची असावी. ती डोळ्यात पाणी आणून म्हणाली, तू मला इतकं प्रोत्साहन देतोस की मला स्वतःवर विश्वास बसतो. आम्ही त्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकांना सुंदर अनुभव दिले आणि प्रत्येक क्षण एन्जॉय केला. संध्याकाळी आम्ही बाहेर फिरायला गेलो, डोंगराच्या टोकावर बसून सूर्यास्त पाहिला. माया मला तिच्या लहानपणीच्या आठवणी सांगत होती, कशी ती स्वप्न पाहायची, मोठं होऊन स्वतंत्र आयुष्य जगण्याचं. मी तिला म्हणालो, स्वप्न पूर्ण करण्यासाठी उशीर कधीच होत नाही. तू आता पण सुरुवात करू शकतेस. हे बोलणं प्रेरणादायी होतं, कारण मी स्वतः माझ्या करिअरमध्ये नवीन गोष्टी ट्राय करत होतो. मी एक छोटा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत होतो आणि मायाच्या साथीने मला हिंमत मिळत होती.
परत येताना आम्ही थांबून कॉफी प्यायलो. ती म्हणाली, आजचा दिवस अविस्मरणीय आहे. तू मला शिकवलंस की जीवनात रस घेणं गरजेचं आहे. मी हसलो आणि म्हणालो, आणि तू मला शिकवलंस की प्रेम आणि साथ कशी मिळवायची. घरी पोहोचलो तेव्हा रात्रीचे आठ वाजले होते. मायाने मला पापी दिलं आणि म्हणाली, उद्या भेटू. पण त्या रात्री तिचा मेसेज आला, मला वाटतं मी माझ्या नवऱ्याशी बोलणार आहे. तुझ्या प्रोत्साहनाने मला हिंमत मिळाली. मी चिंतेत पडलो, पण खुशही झालो. हे नातं आम्हाला बदलत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी जिमला गेलो. मी ठरवलं होतं स्वतःला फिट ठेवायचं, कारण मायासोबतच्या नात्यात मला अधिक आत्मविश्वास वाटावा. व्यायाम करताना मी विचार करत होतो, जीवन हे सतत शिकण्याचं आहे. प्रत्येक आव्हान एक संधी आहे. मायाने मेसेज केला, गुड मॉर्निंग. आज मी माझ्या नवऱ्याशी बोलले. त्याला सांगितलं, मला जरा स्वातंत्र्य हवंय. मी रिप्लाय केला, ग्रेट. तू मजबूत आहेस. मी तुझ्यासोबत आहे. हे बोलणं आम्हाला प्रेरणा देत होतं. संध्याकाळी मी तिला एका छोट्या कॅफेत नेलं. तिथे मी तिला एक पुस्तक भेट दिलं, The Power of Positive Thinking. मी म्हणालो, हे वाच, तुला आयुष्यात पुढे जाण्यासाठी मदत होईल. ती खुश झाली आणि म्हणाली, तू मला इतकं प्रेरित करतोस. मी पण तुझ्यासाठी काहीतरी करणार. आम्ही तिथे गप्पा मारल्या आणि नंतर पार्कमध्ये फिरलो. त्यावेळी आम्ही एकमेकांना जवळ घेतलं आणि छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घेतला. माया म्हणाली, तू मला शिकवलंस की खुशी छोट्या गोष्टींमध्ये असते. मी हसलो आणि म्हणालो, आणि तू मला शिकवलंस की प्रेमात धैर्य असावं. काही दिवसांनी शिवजयंती पुन्हा आली. यावेळी मी आणि माया एकत्र मंडपात गेलो, पण सावधपणे. तिचा नवरा कामावर होता आणि तिचं मूल मित्रांसोबत खेळत होतं. आम्ही दर्शन घेतलं आणि मी तिला म्हणालो, शिवाजी महाराज आपल्याला नवीन सुरुवातीसाठी आशीर्वाद देत आहेत. ती हसली आणि म्हणाली, हो, मी ठरवलंय, मी एक छोटा व्यवसाय सुरू करणार. तुझ्या प्रोत्साहनामुळे. मी अभिमानाने तिच्याकडे पाहिलं. उत्सवात आम्ही नाचलो, हसलो आणि रात्री उशिरा घरी परतलो. त्या रात्री फोनवर बोलताना मी तिला सांगितलं, कधीही हार मानू नकोस. प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे. हे बोलणं आम्हाला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत होतं. एकदा मी ठरवलं, मायाला मोठं सरप्राईज द्यायचं. मी एक वीकेंड ट्रिप प्लॅन केली कोकणात. तिला सांगितलं, तुझ्या नवऱ्याला सांग, तू मैत्रिणींसोबत जात आहेस. ती घाबरली, पण मी तिला प्रोत्साहित केलं, जोखीम घे माया. आयुष्यात थोडं ॲडव्हेंचर हवं. ती राजी झाली. आम्ही कोकणात पोहोचलो आणि समुद्रकिनारी फिरलो. सूर्योदय पाहिला आणि मी तिला म्हणालो, पहा, सूर्य रोज नव्याने उगवतो. आपण पण रोज नव्याने सुरुवात करू शकतो. ती मला मिठी मारून म्हणाली, तू माझा प्रेरणास्रोत आहेस. हॉटेलमध्ये आम्ही सुंदर क्षणांचा अनुभव घेतला. ती मला म्हणाली, तू मला इतकं खास वाटायला लावतोस. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्या वेळेचा आनंद घेतला. त्या ट्रिपने आम्हाला नवीन ऊर्जा दिली. परत येताना मी विचार करत होतो, हे नातं मला शिकवत होतं की आयुष्यात काम, प्रेम आणि स्वतःची वाढ यांचा समतोल कसा साधायचा.
काही महिन्यांनी मायाने एक छोटी नोकरी सुरू केली एका स्थानिक दुकानात. मी तिला रोज प्रोत्साहन द्यायचो, तू कमाल करशील. तिच्या नवऱ्याशी तिचे संबंध सुधारले होते, पण आमचं नातं गुप्त राहिलं होतं. एक दिवस ती मला म्हणाली, मी माझ्या मुलासाठी एक छोटा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करते. मी म्हणालो, छान आयडिया, मी मदत करेन. हे बोलणं मला माझ्या व्यवसायाच्या कल्पनेला पुढे नेण्यासाठी प्रेरणा देत होतं. मी एक छोटा ऑनलाईन स्टोअर सुरू केला स्थानिक उत्पादनं विकण्याचा. माया मला आयडिया देत होती आणि मी तिला सांगायचो, आपण एकत्र यशस्वी होऊ. आम्ही भेटल्यावर नेहमी प्रेरणादायी बोलायचो. एकदा आम्ही एका प्रेरणादायी सेमिनारला गेलो गुप्तपणे. तिथे वक्ता सांगत होता, जीवनात अपयश हे यशाचं पायरी आहे. मी मायाला म्हणालो, पहा, आपण हे फॉलो करतो. ती हसली, पण आयुष्य नेहमी सोपं नसतं. एक दिवस मायाचा नवरा संशयी झाला. तिने मला मेसेज केला, आज थोडा प्रॉब्लेम झाला. मी चिंतेत होतो, पण म्हणालो, शांत राहा, सगळं ठीक होईल. तू मजबूत आहेस. हे आव्हान आम्हाला अधिक जवळ आणत होतं. आम्ही भेटण्याच्या नवीन पद्धती शोधल्या, सकाळी पार्कमध्ये जॉगिंग करत भेटणं किंवा छोट्या ट्रिप्स. प्रत्येक भेटीत मी तिला प्रोत्साहित करायचो, तुझी खुशी तुझ्या हातात आहे. ती म्हणायची, तू माझा आधार आहेस. आम्ही एकमेकांच्या यशात भागीदार झालो. माझा व्यवसाय वाढला आणि मायाने तिचा छोटा हातमागाचा व्यवसाय सुरू केला. मी तिला मार्केटिंगच्या टिप्स दिल्या आणि ती यशस्वी होऊ लागली. एक वर्ष उलटलं. आम्ही आमच्या पहिल्या भेटीची आठवण काढत होतो. मी तिला एक साधी अंगठी भेट दिली. ती म्हणाली, तू मला नवजीवन दिलंस. मी म्हणालो, आणि तू मला नवीन उद्देश. पण एक दिवस मायाने मला मोठी बातमी सांगितली, मला वाटतं मी गरोदर आहे. मी थक झालो. हे आमच्या नात्यात नवीन वळण आणणार होतं. पण हे खरं आहे का? आणि याचा सामना कसा करायचा? मित्रांनो, इथे कथा संपते, पण खरी रहस्यमय गोष्ट अजून सुरू आहे. त्यांच्या आयुष्यात पुढे काय होणार? त्याला खरं सत्य कळेल का, की अजून काही मोठं रहस्य उलगडणार आहे? हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, भाग दोन पाहायचा आहे का? आणि जर ही कथा तुम्हाला आवडली तर शेअर करा आणि सांगा तुम्हाला काय वाटलं. धन्यवाद.